Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
मतदानासाठी 12 ओळखीचे पुरावे ग्राह्य. कोणताही एक पुरावा दाखवून करता येणार नागरिकांना मतदान. येत्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये दिनांक 26 एप्रिल रोजी मतदान करण्यासाठी भारत निवडणूक आयोगाने इपिक म्हणजेच मतदार फोटो ओळखपत्र आणि इतर 12 ओळखीचे पुरावे ग्राह्य धरले आहेत. यापैकी कोणताही एक ओळखीचा पुरावा मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांना दाखवल्यानंतर मतदारांना मतदान करता येणार आहे. मतदारांकडे छायाचित्रासह मतदार ओळखपत्र नसल्यास अशा मतदारांना त्यांची ओळख पटविण्यासाठी मतदार ओळखपत्राच्या व्यतिरिक्त इतर 12 पुराव्यांपैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. या पुराव्यामध्ये Aadhaar card, MNREGA job card, bank किंवा पोस्ट ऑफिसने जारी केलेले छायाचित्र असलेले पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत जारी केलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालक परवाना, PAN card, registrar general of India यांच्याद्वारा नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर अंतर्गत निर्गमित स्मार्ट कार्ड, भारतीय पासपोर्ट छायाचित्रासह पेन्शन दस्तऐवज, केंद्र राज्य सरकार सार्वजनिक उपक्रम पब्लिक लिमिटेड कंपनी यांनी कर्मचाऱ्यांना जारी केलेले सेवा ओळखपत्र, खासदार आमदारांना जारी करण्यात आलेले अधिकृत ओळखपत्र, भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सशक्तीकरण मंत्रालयाने जारी केलेले विशेष विकलांगता प्रमाणपत्र अशी 12 कागदपत्रे पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहेत. या 12 प्रकारच्या ओळखपत्रांपैकी कोणतेही एक ओळखपत्राचा उपयोग करून मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.